नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर हे पहा, माझी सकाळची देवपूजा, रांगोळी वगैरे सर्व झालं आहे. तुळशीची पूजाही करून झाली आहे, बघू शकता तुम्ही. तर सर्व काम आवरल्यानंतर म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यानंतर चहा पण घेतला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि चहा घेऊन झाल्यानंतर मुलींचा डबा पण माझा आज रेडी झाला आहे. तो व्हिडिओ मी नाही घेतला, पण डब्यामध्ये दिला आहे आज पास्ता, त्यांना आज खायचा होता त्यामुळे. तर पाहू शकता तुम्ही, आज मी तुम्हाला मी कशा प्रकारे देवाची पूजा वगैरे करते, म्हणजेच लक्ष्मीची पूजेची मांडणी कशी करते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे सर्व तयारी आधीच करून ठेवते आणि मग ऐन वेळेला सर्व गोष्टी हाताशी सापडतात आपल्याला. बघू शकता तुम्ही, सर्व जवळ घेऊन ठेवते आणि मग सर्व पूजा मांडते. पाहू शकता तुम्ही, हे पानं वगैरे मी सर्व रात्रीच आणून ठेवले होते, बघू शकता. देवपूजा करून झाली आहे आणि आता मी ही लक्ष्मी पूजेची मांडणी करत आहे. तर फ्रेंड्स, आज उद्यापन पण करणार आहे. काही मैत्रिणी म्हणतात की आज अमावस्या आहे, पण अमावस्येच्या दिवशी पण उद्यापन केलेलं चालतं, कारण आपण दिवाळीचं जे लक्ष्मीपूजन असतं ते आपण अमावस्येच्या दिवशीच करतो. तर हे हे पण लक्ष्मीपूजनच आहे, त्यामुळे उद्यापन आजच करणार आहे. माझ्या काही गावातील मैत्रिणी आहेत त्या पण उद्यापन आजच करणार आहेत. तर तुम्ही सर्वांनी उद्यापन कधी केलं किंवा कधी करणार आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्यापनचा व्हिडिओ उद्या सकाळी येईल, तर नक्की चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघू शकता, ऑलमोस्ट माझी पूजा आता मांडून सर्व झाली आहे, फुलं वगैरे ठेवून, आणि आता मी रांगोळी काढून घेत आहे. तर रांगोळी पण झाली आहे, बघू शकता. आणि मग मी म्हणजे पूजा करायला मग बसणार आहे, पाहू शकता. आणि जी पोथी असते, म्हणजे देवीचं जे पुस्तक असतं वाचायचं, त्याला कोणी पोथीही म्हणतं. तर मी ते संध्याकाळी वाचत असते, एक पाच ते सहाच्या नंतर सर्व देवा वगैरे देवाला लावून वगैरे मगच वाचत असते. तर आता फक्त मी पूजा करून घेतली आहे, हळदी कुंकू वाहून, फूल वाहून. तर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी लक्ष्मीची मांडणी केली आहे. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता श्री स्वामी समर्थ.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके.